अनपेक्षित प्रेमाचं किंवा मैत्रीचं सुंदर असं नातं असावं तर ते पेन्सिल आणि खोडरबरप्रमाणे. म्हणजे पेन्सिल ज्या ज्या काही चुका करतं त्या त्या सगळ्या चुका भरून काढण्याचं काम खोडरबर करत असतं, तेही अनपेक्षितपणे. म्हणजे स्वतःची झीज झाली तरी चालेल, पण मी पेन्सिलच्या पाठीशी मात्र कायम उभा राहील. अशा खोडरबर रूपी व्यक्तीची, मैत्रिणीची, मित्राची किंवा साथीदाराची गरज आपल्या सगळ्यांना नेहमीच भासत राहते. आता असा व्यक्ती किती लोकांच्या आयुष्यात आहे हे मात्र माहीत नाही, पण हा खोडरबर मात्र सगळ्यांच्या आयुष्यात असतो. हो, हा खोडरबरच आहे. चला तर मग या अनपेक्षित प्रेमाचं सिम्बल समजून आपण याच खोडरबरचा वापर करून आजची टेक्निक बघूयात. मी तुमची फेवरेट यूट्यूबर श्रेया आणि तुम्हा सर्वांसाठी एक खूप सुंदर आणि सोपी अशी मॅनिफेस्टेशनची टेक्निक घेऊन आली आहे. या टेक्निकचं नाव आहे HO'OPONOPONO eraser technique आणि या टेक्निकमध्ये आपण आपलं मॅनिफेस्टेशन, आपली इच्छा आणि आपण याच्यामध्ये असणारे सगळे अडथळे, सगळ्या अडचणी, सगळी संकटं खोडून टाकायला आपल्याला मदत करणार आहे. ठीक आहे, कसं काय ते व्हिडिओमध्ये बघू, पण त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. HO'OPONOPONO काय आहे हे सगळ्यांना माहीतच असेल, पण ज्या लोकांना नाही माहिती त्या लोकांसाठी सांगते. HO'OPONOPONO हे एक हवाईन प्रेयर आहे आणि होओपोनोपोनोचा एक पूर्ण डिटेल्ड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, ज्या व्हिडिओमधून तुम्हाला संपूर्ण माहिती होओपोनोपोनोची कळणार आहे. आता याच HO'OPONOPONO टेक्निकमध्ये वेगवेगळे टूल्स वापरले गेले, त्याच एका टूलपैकी आहे खोडरबर. ठीक आहे, आता जेव्हा आपण HO'OPONOPONO आणि इरेझर या दोघांची एनर्जी एका वेळेला वापरतो, दोघांची ऊर्जा एका वेळेला वापरतो, त्यावेळेस खरोखरच आपल्या मॅनिफेस्टेशन आणि आपल्यामधले अडथळे दूर व्हायला लागतात, इरेज व्हायला लागतात, खोडून निघतात. ठीक आहे, त्यासाठी मी तुम्हाला माझी एक सक्सेस स्टोरी सांगते, छोटीशीच आहे बट खरोखरच मला या इरेझर टेक्निकने हेल्प केली होती. मी जेव्हा पुण्यामध्ये शिफ्ट झाले तेव्हा इथे शिफ्ट होत असताना मला ज्या सोसायटीमध्ये जसा फ्लॅट हवा होता तसा फ्लॅट मला मिळत नव्हता आणि भरपूर अडथळे येत होते. ठीक आहे, मला जसा हवा होता तसा फ्लॅट अगदी बाकीच्या सोसायटीजमध्ये सुद्धा ज्या एरियामध्ये पाहिजे तिथे मला मिळत नव्हता. भरपूर दिवस मी सर्च करत होते, साधारण 1 महिना वगैरे. तर मग मी आता या गोष्टी म्हणजे फ्लॅटसाठी मी मॅनिफेस्टेशन टेक्निक वापरायचं डिसाईड केलं आणि त्यासाठी मी होओपोनोपोनोची erasertechnique ट्राय केली. ओके, आदल्या दिवशी मी ती ट्राय केली आणि सेकंड डेला मी जो फ्लॅट बघायला गेले तो फ्लॅट अगदी मला जसा हवा तसा माझ्या बजेटमध्ये, चांगल्या सोसायटीमध्ये, सिक्युअर्ड सोसायटीमध्ये आणि ज्या फ्लॅट ज्या मजल्यावर हवा होता अगदी सगळे क्रायटेरियाज माझे असे टिकमार्क झाले होते. तेव्हा मला असं लक्षात आलं की खरोखरच हे होओपोनोपोनोचं हिलिंग प्रेयर आणि इरेझरची अशी अनकंडिशनल लव म्हणजे अनपेक्षित प्रेमाची ऊर्जा आपण जर एकत्र केली तर खूप मॅजिकल रिझल्ट्स त्याचे दिसतात.
ठीक आहे. आता ही टेक्निक करायची कशी मी ते सांगते, कारण आत्तापर्यंत मे बी तुमच्या लक्षात आलं असेल की काय आहे HO'OPONOPONO. म्हणजे 4 सेंटेन्सेस असतात. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. ठीक आहे, माहिती असेल, पण ज्यांना नाही माहिती त्यांनी प्लीज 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 होओपोनोपोनोचा बेसिक व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा शेअर करेल आणि एंड कार्डला जे व्हिडिओज येतात त्याच्यामध्ये सुद्धा असेल, तर तो व्हिडिओ बघा. erasertechnique कशी करायची ते बघूयात. Let's say तुमच्या, हां, पहिल्यांदा काय काय लागेल ते सांगते. एक तर तुम्हाला असं पेज लागेल, छोटंसंच पेज घ्या कारण हे पेज नंतर आपण फेकून देतो. हे पेज असं एवढं पेज लागेल. ते पेज, इरेझर, कोणत्याही प्रकारचा इरेझर असेल तुमच्याकडे काहीही प्रॉब्लेम नाही. नवीन किंवा जुना आपल्याकडे पडलेला असतो तो खोडरबर चालेल, किंवा पेन्सिल असते ना, पेन्सिलच्या मागंसुद्धा काही पेन्सिलच्या मागे खोडरबर असतो, तर तशी पेन्सिलसुद्धा तुम्ही वापरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. एक पान, एक खोडरबर आणि त्यासोबतच एक पेन. ठीक आहे. आता या पेजवरती सगळ्यात पहिल्यांदा आजची डेट टाकते मी. आज डेट आहे 9th September 2024. Shri आता माझं म्हणजे मी श्रेया आणि माझं मॅनिफेस्टेशन किंवा माझं गोल होतं फ्लॅट, बरोबर. मी माझं नाव लिहिणार श्रेया आणि जे आपलं म्हणजे माझा जो प्रॉब्लेम होता फ्लॅटच्या रिगार्डिंग तो लिहिणार. ठीक आहे, असं. I hope so हे सगळ्यांना दिसत असेल. असं फक्त तुम्हाला इथं लिहायचं आहे, बस. काही नाही आहे की मी एका बाजूला फक्त माझं नाव लिहिलं आहे आणि एका बाजूला जो काही जी गोष्ट आहे, ज्या गोष्टीमध्ये मी अडथळे फेस करते त्या गोष्टीचं नाव किंवा छोटंसं एखादं सेंटेन्स वगैरे तुम्ही टाकू शकता. मी आता इंग्लिशमध्ये लिहिलं आहे, तुम्हाला इंग्लिशमध्येच लिहायला पाहिजे का? अजिबात नाही. तुम्ही ज्या भाषेमध्ये कम्फर्टेबल असाल त्या भाषेमध्ये तुम्ही लिहू शकता. ठीक आहे. आता हे असं तुमचं लिहून झालं. हे लिहून झाल्यानंतर तुम्हाला खोडरबर घ्यायचा आहे. आधी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या खोडरबरला क्लीन्स करणार. ठीक आहे. तो क्लीन्स करण्यासाठी तुम्हाला असं इमॅजिन करायचं आहे की ड्यू ड्रॉप्स येत आहेत. ड्यू ड्रॉप्स म्हणजे काय? दवबिंदू. दवबिंदू याच्यावरती पडतायत, या खोडरबरवरती पडतायत. ते दवबिंदू कुठून पडतायत काही इमॅजिन करू शकता. युनिवर्सकडून पडतायत, पॉझिटिव्ह एनर्जीमधून पडतायत किंवा देवाकडून पडतायत, स्वर्गातून पडतायत, असं काहीही ज्या गोष्टीवर तुमचा विश्वास आहे त्या गोष्टीला तुम्ही इमॅजिन करू शकता. आणि याच्यावरती ते ड्यू ड्रॉप्स पडतायत, पवित्र असे ड्यू ड्रॉप्स किंवा पवित्र असे दवबिंदू. ते दवबिंदू जेव्हा याच्यावरती पडतायत तेव्हा माझा खोडरबर आपसुकच क्लीन होतोय, स्वतः पण स्वच्छ होतोय आणि त्यासोबतच नकारात्मकता दूर करण्याची जी ताकद, जी शोषून घेण्याची किंवा खोडून काढण्याची जी ताकद आहे, ती ताकदसुद्धा या खोडरबरमध्ये येते आहे. ठीक आहे, असं इमॅजिन करायचं. थोडा म्हणजे एक साधारण तुम्ही 20 ते 30 सेकंद फक्त करू शकता. Just close your eyes, तुमच्या हातामध्ये खोडरबर घ्या आणि dew drops, dew drops, dew drops असं म्हणा. ठीक आहे, साधारण 30 सेकंद करत असताना तुम्ही 10 एक वेळा ड्यू ड्रॉप्स असं म्हणता. ड्यू ड्रॉप्सच म्हणायला पाहिजेत का? नाही, दवबिंदू म्हणू शकता. जस्ट इमॅजिन की हे क्लीन्स होत आहे. ओके, हे झालं. हे झाल्यानंतर तुम्हाला तुमचा पेपर घ्यायचा आहे आणि पेपर घेतल्यानंतर त्याच्यावरती असं तुम्हाला टॅप करायचं आहे, असं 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 करत जायचं आहे. ठीक आहे, असं असं कंटिन्युअसली करायचं आहे. आणि हे करत असताना तुम्हाला म्हणायचं आहे HO'OPONOPONO, I am sorry, please forgive me, thank you, I love you. Okay, I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. किती वेळापर्यंत करायचं? मिनिमम 21 वेळा करा. 21 वेळा तरी होओपोनोपोनोचे चारही सेंटेन्स तुम्ही रिपीटेड मोडवरती म्हणा. आणि 21च वेळा म्हणायला पाहिजे का? तर नाही, 21पेक्षा जास्तही वेळ तुम्ही म्हणू शकता. मिनिमम 21 वेळा म्हणा पण, आणि जास्त वेळ कधी तर कितीही वेळापर्यंत तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे. ठीक आहे, प्रत्येकाला इंट्युशन्स असतात, प्रत्येकाला अंतर्ज्ञान असतं, त्यामुळे आपण आपल्या मनाप्रमाणे नेहमी चालावं. ठीक आहे, 21 वेळा, काहींना 5 मिनिट करावंसं वाटेल, काहींना 10 मिनिट करावंसं वाटेल, काहींना 2 मिनिट केल्यानंतर बास बास आता झालं असं वाटेल. तर प्रत्येकाने आपापल्या मनाप्रमाणे करावं. ठीक आहे, फोर्सफुली अजिबात नाही की कंटिन्युअसली 10 मिनिटच करायला पाहिजे असं काही नाही. ठीक आहे, आता हे झालं, टेक्निक झाली. मग याच्यानंतर काय करायचं? काही नाही, पेपर गुंडाळा आणि कचऱ्याच्या डब्यात फेकून द्या. ठीक आहे, किंवा मग तुम्ही याला जाळून तुम्ही त्याचे जे ॲशेस असतात, त्याची जी राख असेल ती तुम्ही अशी नेचरमध्ये, बाल्कनीमध्ये वगैरे जाऊन तुम्ही ती निसर्गामध्ये उडवू शकता. ठीक आहे, आणि हे किती दिवस करायचं आहे? किती दिवस वगैरे नाही आहे, एकदा करा आणि let go करा. फक्त एकदा करा, फक्त एकदा करा आणि let go करा. जस्ट विश्वास ठेवा की युनिवर्स, देव, निसर्ग तुमच्यापर्यंत तुम्हाला हवी असणारी गोष्ट आणतोय आणि सगळे अडथळे आणि संकटे तुमच्या आयुष्यातली दूर होत आहेत. ठीक आहे, I hope so की तुम्हाला HO'OPONOPONO eraser techniqueबद्दल कळालं असेल. काही डाऊट्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. आणि काय आवडलं, काय नाही आवडलं ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तुमचे सगळे सजेशन्स स्वागत आहे सगळ्या सजेशन्ससाठी, कारण त्या छोट्या छोट्या सजेशन्सनी इम्प्रूव्हमेंट होणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe, like, share and subscribe. आणि हो, माझा आवाज थोडासा बदललेला वाटला असेल कारण मला सर्दी झाली होती. आता मी रिकवर झाली आहे बऱ्यापैकी, बट तरीसुद्धा आवाज थोडासा खराब आहे. But anyways, I hope so की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye and thank you.